श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. तिसरा दिवस आणि साई प्रसाद म्हणजे सकाळचा नाश्ता,
पाव किती?
मस्तपैकी मिसळ पाव. दुपारच्या हॉलला जाण्याच्या आधी एक आपल्याला लागतो पीर गैबनशाह बाबा आणि कळंब गावामध्ये हा दर्गा आहे. आपण जाऊया. आपला जो टेम्पो आहे तिकडे आहे आणि इकडे आपण समोर घरामध्ये पालखी ठेवतोय आपण.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पालखी ही आपल्या जो संध्याकाळचा चहाचा हॉल्ट आहे त्या हॉल्टवर आलेली आहे. जय साईनाथ. रात्रीचा जेवणाचा हॉल्ट आहे ना तिथे आता चाललो आहोत आणि आता आपल्याला सात वीस झालेले आहेत, म्हणजे अगदी साडेसात वाजलेले आहेत. दसऱ्याच्या पायथ्याला आपला आजचा हा तिसऱ्या दिवसाचा हॉल्ट असणार आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की. साईमय सकाळ मित्रांनो, दिवस तिसरा आणि तुम्हा सर्वांना ओम साईराम. आजचा दिवस म्हणजे आता सुरू झाले बाबांची काकड आरती. आता वाजले बरोबर सहा आणि आता थोड्याच वेळात बाबांची जी पालखी आपण रात्री जे थांबा केला होता ना तिथून आता प्रस्थान होईल, निघेल. आता काकड आरती चालू आहे, तर जाऊया काकड आरतीला. सर्वजण उठले, पॅकिंग वगैरे चालू आहे आणि आपला जो समोर आहे टेम्पो आणि आपण इकडे रात्री थांबलो होतो सावली निवास. आतमध्ये जाऊया, काकड आरती चालू आहे. काकड आरती झाल्यानंतर चहा पाणी होईल आपलं आणि त्यानंतर सर्व हे पदयात्रे निघतील. आपण त्या वाटेत व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की साईनाथ महाराज की. आताच आपली बाबांची पालखी सकाळ सकाळ आपला जो दुसऱ्या दिवसा हॉल्ट होता, थांबा होता ना, तिथून आपण निघालो आहोत. सकाळचे सात वाजलेत. आता शहापूर मार्केटमध्ये आलो आहे. नऊ वाजलेत. रात्री थांबलो होतो ना, तो हॉल्टवरून निघालो होतो सात वाजता. आता नाश्त्याच्या हॉल्टला एक थोडा एक तासापर्यंत पोहोचू. पण आता शहापूर मार्केटमध्ये आहे. पालखी आपली मागे आहे बाबांची. आता जो शहापूर मार्केटमधून बाहेर पडलोय, तो हायवे आहे ना मेन, त्या हायवेला आता आलोय. पालखी आल्यावर दाखवतो तुम्हाला. पण मगाशी आपण आता शहापूर मार्केटमध्ये. आता मार्केटमधून आपली पालखी आता जो मेन हायवे आहे, म्हणजे शहापूरचा जो मेन ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवर आपण आलेलो आहोत. आणि त्या पुढे आपलं एक तासा दीड तासानंतर आपला एक नाश्ताचा हॉल्ट असणार आहे. म्हणजे सकाळी सात वाजता आपण निघालो होतो. सकाळचा जो आपला रात्रीचा जो थांबा होता तिथून, आणि आता वाजले सव्वा नऊ, म्हणजे अगदी अडीच तास लागले आपल्याला शहापूरला यायला. नाश्त्याच्या हॉलला आपली पालखी आलेली आहे. बरोबर दहा वाजले आता. आणि आपला हा टेम्पो असतो जेणेकरून आपल्या त्या सेवेकरी असतात, आपलं सर्व बॅगा वगैरे आहेत त्यामध्ये. आपण जे थांबलो आहे मस्त असं मंडप वगैरे आहे तिथे आपला हा नाश्त्याचा आजचा हॉल आहे सकाळचा. त्याच्यानंतर हे समोर मंदिर आहे शिवशंकरांचं. ओम नमः शिवाय. हे बघा, नाश्त्याची तयारी आहे फुल. आज मिसळ पाव आणि आपली बाबांची पालखी.
त्या बाबांचा फोटो आहे मस्तपैकी, दाखवतो तुम्हाला. मूर्ती आहे मूर्ती. आणि इकडे आपल्या नाश्त्याची तयारी चालू आहे आणि आपले सेवेकरी अंकित, अंकित बाय, अंकित लिंबू दे इकडे. कांदा वगैरे कटिंग होते. सकाळचा तिसरा दिवस आणि साई प्रसाद म्हणजे सकाळचा नाश्ता,
वडापाव किती?
मस्तपैकी मिसळ पाव,
काय बोलतोस? हा मग तेच बोलतोय. ते बघ प्रतीक पडेल सगळं.
मस्त तरी मार, मस्त मस्त तरी मारते एकदम, हात भाजेल रे.
त्याला पहिले ते हे टाक.
आणि हे दुपारचं जेवण, जेवणाची आता तयारी आहे, कढी तयार आहे, दोन तडका नाही मारलेला आहे.
अभी तड़का नहीं मारा है, अभी लास्ट में तड़का मारेंगे.
आणि आपले आचारी
कस्टर्ड कस्टर्ड वाला पुडिंग, कस्टर्ड पुडिंग.
जेवण किती?
सर्वजण नाश्ता करायला बसलेत. आता एक अर्धा तास पाऊण तास आराम करून आपण निघणार आहोत दुपारच्या हॉलला. साईनाथ महाराज की जय. सकाळचा आपला जो नाश्ता, नाश्त्यानंतर आपण आता ही पालखी प्रस्थान झाली आपली दुपारच्या हॉलवर जाण्यासाठी चाललो आहोत. दुपारच्या हॉलला जाण्याच्या आधी एक आपल्याला लागतो पीर गैबनशाह बाबा आणि कळंब गावामध्ये हा दर्गा आहे, आपण जाऊया. आपण ह्या दर्ग्यामधून निघालो दर्शन घेऊन बाबांचं आणि पालखी पुढे रवाना झाली. आता दुपारच्या हॉलला थांबणार आहोत. बरोबर वाजले आहेत आता साडेबारा, अजून एक तासभर जाईल, म्हणजे दीड वाजेपर्यंत आम्ही पोहोचू दुपारच्या हॉलपर्यंत. समोर जो तुम्हाला बंगलो दिसतोय तिकडे आपला आता दुपारचा हॉल्ट आहे आणि रात आंधळे पाडा असं या गावाचं नाव आहे. आता आपण पालखी तिकडे पलीकडे घेऊन जाणार आहोत. एकदम गावच्यासारखं फिलिंग आहे, सर्व वरती डोंगर आहेत आणि मस्त असं वाटतं, छान असं वातावरण.
आपला जो टेम्पो आहे तिकडे आहे आणि इकडे आपण समोर घरामध्ये पालखी ठेवतोय आपण बाहेर दरवर्षी. मस्त असं ॲडव्हेंचर आहे एकदम वाटतंय सर्व. तिकडे गोटा आहे, छान असं मस्त वातावरण, साईमय वातावरण. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय, बाबा की जय.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
दुपारच्या हॉल्टवरून आता आम्ही निघतोय. जेवण वगैरे झालं ते शूट करायला मिळालं नाही आणि आपली आरती वगैरे झाली बाबांची. आता सायंकाळच्या हॉलसाठी आपण चहाच्या हॉलसाठी इथून निघतोय. आता बाबांची पालखी निघाली आणि आता आपला हा प्रवास सुरू झाला तिसऱ्या दिवसाचा. आज कसाऱ्याच्या पायथ्याशी आपला हा रात्रीचा थांबा असणार आहे. हा पालखी ही आपल्या जो संध्याकाळचा चहाचा हॉल्ट आहे त्या हॉल्टवर आलेली आहे. जय साईनाथ. आणि आपली बाबांची पालखीमधली ही निशाणी. तर आपला चहा सुरू झालेली आहे आणि आता बरोबर सात वाजले. आता थोड्या वेळाने आपले बाकीचे जे sai palkhi पदयात्री सर समोर नेते इकडून, आपण साधारण अर्धा पाऊण तास थांबल्यानंतर इथून मग निघूया नंतर. पण नाश्त्याच्या हॉलवरून पालखी आपली निघाली बाबांची. आपण आता जो आपला रात्रीचा जेवणाचा हॉल आहे ना तिथे आता चाललो आहोत आणि आता आपल्याला सात वीस झालेले आहेत, म्हणजे अगदी साडेसात वाजलेले आहेत. आणि त्या हॉलला पोचे पोचायला आपल्याला बरोबर नऊ वाजता, नऊ साडेनऊ होतील. कसाऱ्याच्या पायथ्याला आपला आजचा हा तिसऱ्या दिवसाचा हॉल्ट असणार आहे. हा रात्रीचा जो थांबा आहे तो आता आपण आलो आहे त्या मंदिरामध्ये. बरोबर आता पावणे नऊ झाले, म्हणजे आपण तरी लवकरात लवकर इकडे येण्याचा प्रयत्न करतो. दरवर्षी आपण एक साडेआठच्या आसपास येतो इथे, त्याच टायमिंगला आलेलो आहे. बाबांची पालखी आणि निशाणी. ओम साईराम.
राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु
गिराज गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. सबका मालिक.
माझा पाय थोडे.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद
गणपती बाप्पा सुख करता सुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठले दुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती मुख्यदातार देवा शरण राजा तरी घ्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा काळुनिया आनंद स्वरूपी आहे रंग मोह सर्जना जावी डोळान पाहिना रूपा तुझे त्वमेव लेंगण आनंद भोजन भावे वाळण म्हणे नमः राज आतार याता नमस्कार साईनाथ श्री साईनाथा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा भगवान महाराज की.
आताच साईबाबांची आरती झाली आणि आता नैवेद्य दाखवायचा आहे. थोड्या वेळाने आता साई प्रसाद रात्रीचा. आपले साई सेवेकरी प्रतीक आणि सुमित, जे आपल्याला म्हणजे सात दिवस बाईकवर असतात, पाणी चहा वगैरे द्यायची. त्यानंतर आता जेवण होतं, त्यामध्ये देखील त्यांची मदत आहे साई सेवेकरी.